भाषण पाठ करू नये आजचा विषयच आहे आपला. चांगलं भाषण व्हावं असं वाटत असेल तर भाषण पाठ करणं बंद करा. एक वाक्य लक्षात ठेवा, बोलायचं भाषण वाचून दाखवायचं नसतं. बोलायचं भाषण वाचून दाखवायचं नसतं. भाषण हे बोलायचं असतं, वाचून दाखवायचं नसतं. कुठलं तरी काहीतरी कुणीतरी दिलेलं भाषण रट्टा मारून तुम्ही पाठ करता आणि पाठ केलेलं भाषण जशाला तसं बोलता, किंवा नाही पाठ झालं तर ते वाचून दाखवता. सगळ्यात चुकीची पद्धत म्हणजे पटकन आधार घ्यावा असा वाटतो तुम्हाला. स्वतः स्वतःला कष्ट न घेणारी माणसं हा पर्याय स्वीकारतात की घेतो कुणाकडून तरी लिहून, एखाद्या शिक्षकाकडून आणि एखाद्या कुणाकडून, आपल्या प्रियकडून, कुणाकडून तरी लिहून घ्यायचं आणि लिहिलेलं भाषण सरळ सरळ वाचून दाखवायचं, किंवा कुणीतरी दिलेलं भाषण रट्टा मारून पाठ करायचं आणि पाठ केलेलं भाषण स्टेजवर सादर करायचं. ही भाषणाची अतिशय चुकीची पद्धत बरेच लोक वापरतात. कुणाकडून तरी लिहून घेतात, पाठ करतात, भाषण करतात. लहान वयातली लेकरं, छोटी छोटी दुसरी तिसरीची, पहिली दुसरीची लेकरं भाषण पाठ करून बोलतात. ठीक आहे, त्यांच्यासाठी योग्य आहे. त्यांना विषय कुठला बोलावा माहित नसतं, काय बोलावं माहित नसतं, सुचत नाहीये, बाकी आवाका कमी असतो त्यांच्या ज्ञानाचा, हे त्यांच्यासाठी योग्य आहे. पण निव्वळ पहिली दुसरीच्या लेकरांसारखं रट्टा मारून पाठ करून भाषण आपण करायचं नसतं. म्हणून ते वाक्य मी परत रिपीट करतो, बोलायचं भाषण कधीच वाचायचं नसतं, वाचायचं बी नसतं आणि पाठ बी करायचं नसतं. बरेच लोक कुणाकडून तरी लिहून घ्यायचं आणि मग ते वाचून दाखवायचं, दोन चार बाऱ्या घरी वाचायचं, कारण तिथं सुद्धा वाचताना अडखळू नये म्हणून दोन चार बाऱ्या घरी वाचतायत लोक. इतका स्वतःला जर दुसऱ्याच्या भाषणाचा आधार घेतला, दुसऱ्यानं तयार केलेल्या भाषणाचा आपण आधार घेतला, तर ते भाषण त्याचं आहे. लक्षात ठेवा, ते विचार त्याचे आहेत, ते भाषण त्याचं आहे, तो विषय त्याचा आहे, आणि म्हणून त्याच्या डोक्यातलं तुम्ही बोलण्यात काही अर्थ नाही. म्हणून तुमच्या डोक्यातलं असलं पाहिजे, विषय तुमचा असला पाहिजे, आशय तुमचा असला पाहिजे, कंटेंट तुमचा असला पाहिजे, विचार तुमचे असले पाहिजे. लोकांचे विचार तुम्ही सांगायचे नाहीत आणि म्हणून भाषण पाठ करू नये. धन्यवाद.